निवेदन दिले, काय मागण्या होत्या, काय विषय होता, काय सांगता?
जय महाराष्ट्र. मी दीपक स्वामी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा राज्य उपाध्यक्ष. विषय असा होता की महानगरपालिकेमध्ये जे आता जे अ, यादी जाहीर झालेली आहे, त्या जाहीर त्या यादीमध्ये प्रभाग क्रमांक पाचमध्ये काही अठ्ठावीसशे विद्यार्थी आहेत, जे की एका क्लासेसच्या नावाने त्या विद्यार्थ्यांचं तिथं नोंद झालेली आहे. तिथलं प परमनंट ॲड्रेस, एकाचही परमनंट ॲड्रेस त्याच्यामध्ये नाही. पण सगळ्यांचा ॲड्रेस, जे काही ॲड्रेस प्रूफ जे राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये दोन क्लासेसचे नाव आहेत, एक I I B आणि दुसरं आर सी सी, जे की अ, तसं काही ह्याच्या इलेक्शन कमिशनच्या ह्याच्यामध्ये तसे नसते. त्या हिशोबाने आम्ही साहेबांना हे निवेदन दिलो की याच्यामध्ये त- तात्काळ दुरुस्ती करण्या क- करून घेण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेना याच्यावर आंदोलन करणार.
मागण्या काय, तुमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या?
मागण्या झाल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे आंदोलन करणार आणि हे जे जिथं जिथं चुकीचे अ, बूथ असतील ते बूथ आम्ही उद्ध्वस्त करणार.